काय एकट्याला?
आ, तुम्हाला बी काय पाहिजे तेवढं घ्या, त्याची पोरगी
होय.
काय दोन दोन रुपये तीन तीन रुपये देऊन टाकू तुम्हाला.
लावून देऊ नका बाया.
ए अरे हिराप्पा खेळणाऱ्याचं घर लय मोठं दिसतंय.
हा मोठं दिसतंय.
आपण काय करू?
बारके काय शंभर घ्या,
ए
चला की.
बिचित्र बाई आपल्याकडं.
ए बारक्या, आपण दोघ जण नाही शंभर शंभर मेंढर मागू, बघू देतोय का?
हा चला की. हा देईल की, त्याला काय जाते.
देणार का शंभर शंभर मेंढ्या आम्हाला?
चल.
अरे जाऊ दे, एक पीक गेलं म्हणजे काय, मी काय आहे, बारीक होणार आहे काय?
हा चला चला चला.
ए चल चेंड्या, आपण दोघ जण जाऊ.
म्हणून करता तेवढ्या टायमाला मधवर्ती घातलेलं आहे, त्या मधवर्त्याने काय सांगितलं,
हो हो.
काय सांगितलं बरं?
तुला काय करायचं म्हणले आम्ही आहे की मालक.
हाय की मालक होय की.
अरे तुझी पोरगीला फुलाचा सांभाळतो, पण मला सांगा त्याच्या एवढ्या कशामुळे मेले ते मला एवढं सांगा पहिलं.
हा तिला काय. हा कसे म्हणजे रोगाने मेल्या काय आजाराने मेल्या आणि काय अशी गेल्या माघारी.
आणि काय
निघून गेल्या
नांदच नाही त्या.
हा
नाही त्या.
आता काय अडचण तर नाही तसली,
आता नाही, आता नाही, आता नाही,
हा
नाही तर पुन्हा माझी पोरगी देवर वाटला होऊ नये.
नाही नाही.
आम्ही दोघ जण कशाला?
हा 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 म्हणून अशा टायमाला अन हिरा पाखिला र्याव, अन हिरा पाखिला र्याव,
हा कशाला जा जात करायला, आम्ही दोघं जात करायला. काय विचार केलेला?
हिरा पाखिलाऱ्याव देवा हिरा पाखिलाऱ्याव.
ए गंगुव माझ्या बाईला व, अन गंगुव माझ्या बाईला व,
गंगव माझ्या बाईला गंगव माझ्या बाईला.
ए खिलाऱ्याला दिली याव, अन खिलाऱ्याला दिली याव,
माझा बोलूयाव
खिलाऱ्याला दिली याव, खिलाऱ्याला दिली याव.
ए खिलाऱ्याला दिली याव, अन खिलाऱ्याला दिली याव.
खिलाऱ्याला दिली याव, खिलाऱ्याला दिली याव.
ए बघा बघा टायमाला टायमाला व, काय सांगू तुम्हाला टायमाला.
वीरापा वीरापा.
काय सांगायचं म्हणजे देवा, त्या गंगूबाईला गंगूबाईला म्हणजे लग्न झालं, नांदाय गेली.
काय सांगायचंय, काय बोलायचंय? गेली बरं का,
पण इकडे काय झालेलं आहे, या सुंदरबाईचा पाळणा चालूच होता.
चालू होता बरं का.
म्हणून शेवटच्या टायमाला तिला सुद्धा म्हणली एक बाळ झाले सुंदराबाईला.
काय केलेलं झालं बरं का. सुंदराबाईला
सुंदराबाईला शेवटच्या टायमाला मुलगा झालाय, म्हणून त्याचं नाव काय?
मुलगा झाला बरं का. ठेवायचं.
नाही नाही मुलगा झालाय, मुलगा झालाय म्हणले आता काय सांगायचंय, बघू म्हणले आता दहा बारा दिवसांनी नाव ठेवावं लागतं.
हा काय सांगायचं? ठेवावं लागतं बरं का.
पण तेवढ्या टायमात काय झालं, अव लहान्या तान्या बाळान बाळान, लहान्या तान्या बाळान बाळान,
काय झालं?
लहान तान्या बाळान बाळान, लहान तान्या बाळान बाळान.
ए लहान्या तान्या बाळान बाळान, लहान्या तान्या बाळान बाळान,
लहान तान्या बाळान बाळान, लहान तान्या बाळान बाळान.
ए ठाव माझा फोडला फोडला रडा लागला लागला.
मोठा फोडला फोडला रडायला लागला लागला.
ठाव मोठा फोडला फोडला रडायला लागला लागला.
मोठा फोडला फोडला रडायला लागला लागला.
ए काही बघा केल्या राहीना, काही बघा केल्या राहीना,
काही बघा केल्यान राहीना, काही बघा केल्यान राहीना,
काही बघा केल्या राहीना, काही बघा केल्या राहीना.
काही बघा केल्यान राहीना, काही बघा केल्यान राहीना.
ए सुंदर माझी बाई या बाई या शेजारणीला बोलते बोलते.
सुंदर माझी बाई या बाई या शेजारणीला बोलत बोलत.
ए सुंदर माझी बाई या बाई या शेजारणीला बोलते बोलते.
सुंदर माझी बाई या बाई या शेजारणीला बोलत बोलत.
ए माझ्या बघा बाळाला बाळाला नाही कोणी केले या केले या.
माझ्या बागा बाळाला बाळाला म्हणून काही कर्ज या केलं या.
ए रडताया राहीना राहीना, रडताया राहीना राहीना.
रडताय राहीना राहीना, रडताय राहीना राहीना.
ए शेजारीन बोलती बोलती देवरसनीकडे जावा जावा.
शेजारीला बोलती बोलती देवरची हे बघावा बघावा.
ए देवरसीन बघावा बघावा असं कुठलं सांगल सांगल.
देवरची हे बघावा बघावा, घास कुठला सांगल सांगल.
ए सोयरान मांडल मांडल गोळ्या गोळ्या पणात पणात.
सावळ वाहू रंगला रंगया संत घरी आला.
काय सांगायचं अगं मावशे, ए शेजारीन मावशे, अगं म्हणली काय सांगायचंय तुला?
काय झालं बाबा? अहो काय सांगायचंय?
अगं म्हणले माझं बाळ म्हणले जन्मल्यापासून तीन दिवस झाले तसं रडायला लागलंय.
हा
काय सांगायचंय, हातावर राहणार काय?
अरे रडतं ती रडतं, लहानपणी रडतच.
अगं लहानपणी रडतं पण दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, अगं कसलंच रडायचं राहिलं.
अगं मावशे,
राहीन राहीन की.
अगं कुठं तरी देवरस निघाड घेऊन जा.
ए मावशे, बघ रडून रडून कसलं सुकलंय बघ.
हा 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 सुकलं सुकलं, रडत असं ते
बघ
बघ सगळं पांढरं शिपट झालंय.
बारक्यापणी रडत.
अगं पण देवरसीन तर कोणची आहे एवढी चांगली बघण्यासारखी मला सांग.
हा वरल्या आळीची आहे की
ही काय हित आहे उभा?
कोणची
हौसाबाई.
ही काय ही काय हा हौसा?
कोणची हौसा? हौसा
हा
हा अरे हौसा
आणि चांगला चांगला गुण येतो का तिचा?
आता काय सांगायचं, लय गुण येतो.
आता काय
कशाने बघत ती?
हा चेपलं नाही.
डोळ्यांनी
चपल्याने?
हा
आता काय तुझं खरं शेपल्यानी कशी बघायची?
काय झालं? अगं ते दिष्ट
अगं भूता,
तुझ्या काना गणपती काढू काय?
काढी ती. अगं दिष्ट काढ ती.
अगं दिष्ट, हा दिष्ट जायला असं म्हणते काय?
हा, दिष्ट काढ असं म्हणले.
हा हा बरोबर आहे की, खरं आहे की.
हा.
अगं तुला काय कळतं का नाही?
नाही नाही मला नाही कळलं, दिष्ट काढीन बरोबर आहे. हो मग चल बरं ते लवकर ते जातो तुझ्या हाताने तिला बोलून आण.
वा. अय बाय मावस, हौसाबाई.
अहो म्हणा की.
कोण आहे?
अगं काय सांगायचं म्हणली ती सुंदराबाई, सुंदराबाईचं बार रडतंय म्हणून आली तुला बोलवायला.
अगं आली होय तू, ये हो की धर तपकी तुला बी वाढायला थोडी.
हा. अगं तपकिरी जाऊ दे मला.